prashant koratkar याला काल जामीन अर्ज मंजूर करण्यात आलेला आहे. मात्र Prashant Koratkarचा जामीन अर्जाची जी पुढची प्रोसेस आहे त्यांच्या वकिलाच्या मार्फत जी करण्यात येणार होती, काय सायंकाळी स पाच नंतर जी प्रोसेस सुरू होती, मात्र ती काल संपूर्ण प्रोसेस जे पैसे भरणं असेल किंवा जामिनाची कोर्टामधली जी प्रोसेस आहे ती काल संध्याकाळी पूर्ण नाही झालेली आहे आणि आज सकाळी मात्र ती प्रोसेस काल सायंकाळी जर पूर्ण झाली असती तर आज कदाचित prashant koratkar बाहेर आले असते. मात्र prashant koratkar यांचा आजचा देखील मुक्काम या ठिकाणी वाढणार आहे. आपण पाहू शकता की याच कळंबा जेलच्या आतमध्ये prashant koratkar आहेत आणि कोरटकर यांनी पंचवीस फेब्रुवारी इंद्रजित सावंत इतिहास अभ्यासक यांना फोनवरून धमकी देत शिवाजी महाराज असतील किंवा संभाजीराजे असतील यांच्याबाबत त्यांनी अपशब्द वापरले होते. त्यानंतर मात्र प्रश पंचवीस फेब्रुवारी त्यांच्यावरती जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये इंद्रजित सावंत यांच्यातर्फे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्यानंतर तब्बल एक महिना राजवाडा पोलीस स्टेशनमधले जे पोलीस आहेत ते नागपूर असेल किंवा अन्य ठिकाणी prashant koratkar याच्या शोध मोहीम घेत होते. मात्र तब्बल एक महिन्यानंतर तेलंगणा इथं prashant koratkar मिळून आला आणि त्यानंतर को तब्बल एक महिन्यानंतर prashant koratkar यांना पंचवीस मार्च दरम्यान या कोल्हापूरमध्ये त्यांना आणण्यात आलं. कोल्हापूरमध्ये आणण्यात आल्यानंतर मात्र को prashant koratkar यांच्या बाबतीत मात्र अनेक शिवप्रेमी होते, ते संतप्त होते आणि संतप्त शिवप्रेमी यांनी मात्र prashant koratkar यांना या कोल्हापूर इसका दाखवण्याचा प्रयत्न करणार होते. अनेक वेळा कोर्टामध्ये त्यांना जेव्हा हजर करण्यात आले यावेळेला मात्र त्यांना prashant koratkar यांच्यावर हल्ला करण्यात देखील आपल्याला पाहायला मिळत होता. साधारण कोर्टामध्ये दोन वेळा त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. prashant koratkar यांना पहिल्यांदा तीन दिवस, नंतर दोन दिवस अशी वाढवून पोलीस कस्टडी मिळत होती. त्यानंतर मात्र न्यायालयानं prashant Koratkarंना त्यांना पोलीस कस्टडीनंतर मात्र न्यायालयीन कोठडी दिली आणि prashant koratkar याच कळंबा जेलच्या आतमध्ये साधारण मागच्या अकरा दिवसापासून ते याच ठिकाणी आहेत आणि prashant koratkar यांनी मात्र दोन वेळा जामिनासाठी अर्ज दाखल केलेला होता. मात्र काल कश्यप न्यायालयाच्या नुसार त्यांनी जामीन अर्ज मंजूर केला. तोच जामीन अर्ज खालच्या सत्र न्यायालय म्हणजे दिवाणी न्यायालयात येऊन तिथे प्रोसेस काल होणार होती, मात्र ती प्रोसेस काल पूर्ण नाही झालेली आणि काल जी प्रोसेस ती पूर्ण न झाल्यामुळे, जामिनाची प्रोसेस पूर्ण न झाल्यामुळे आज prashant koratkar यांचा देखील याच कळंबा जेलमध्ये मुक्काम होणार आहे हे मात्र निश्चित झालेलं आहे. तथापि उद्या आज साप्ताहिक सुट्टी म्हणजे सा सुट्टी आहे कोर्टाला, महावीर जयंतीची सुट्टी आहे, त्यामुळे कोणतीही प्रोसेस न होता उद्याच्याला सकाळी मात्र हीच प्रोसेस होऊन prashant koratkar उद्या दुपारनंतर केव्हाही बाहेर येऊ शकतो.
आणि जामिनासाठी जेव्हा कोर्टाने जेव्हा त्याच्यावरती अनेक अटी शर्ती घातल्यात आलेल्या आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने एक शर्त होती, ती म्हणजे prashant koratkar यांना कोणत्याही वेळेला जुना राजवाडा पोलिसांनी जेव्हा बोलवतील त्यावेळेला मात्र Prashant Koratkarने पोलिसांच्या तपासासाठी किंवा सहकार्य करावं असं देखील सांगण्यात आलेलं आहे. सध्या prashant koratkar या कळंबा जेलमधून आजचा जो मुक्काम त्याचा निश्चित झालेला आहे आणि उद्याच्याला prashant koratkar या कळंबा जेलमधून बाहेर येतील. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, मुंबई तक.